हा विषय झाल्यानंतर महत्वाची सूचना सांगते. उद्या मौनी अमावस्या आहे, त्याचं महत्व मी सांगते, पण त्याच्या आधी की उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या मठामध्ये प्रत्येक अमावस्येला आपण एक हवन ठेवतो, पौर्णिमेला एक हवन ठेवतो. अमावस्येचं हवन कशासाठी असतं की निगेटिव्हिटी जाण्यासाठी, आणि पौर्णिमेचं हवन ही पॉझिटिव्हिटी, लक्ष्मी प्राप्तीचे मंत्र आपण त्यात घेतो आणि हे हवन अतिशय शास्त्रोक्त पद्धतीने करतो. मग उद्याच्या अमावस्येचं महत्व काय? अमावस्या म्हणजे काय असते ना, आपला एक महिना हा आपल्या पितरांचा एक दिवस असतो आणि ज्या दिवशी अमावस्या येते ती त्यांची जेवणाची वेळ असते. सर्व पितरी अमावस्या तेव्हा आपण ताट भरून त्यांच्यासाठी ठेवत असतो. मग पित्र म्हणजे कोण आहे? माझे आजी आजोबा, माझे आई वडील जर गेले असतील, माझे पंजोबा, एक दिवस त्या लाईनीत आपण पण बसणार आहोत. त्यांनी आपल्याला जन्म दिलेला आहे, प्रॉपर्टी दिली आहे. अमावस्येच्या दिवशी त्यांना एक नैवेद्य तयार करायचा आहे. खूप नाही बनवायचंय, खीर बनवायची दुधाची आणि तांदळाची, आणि त्यांच्या नावाने त्यांच्या फोटोसमोर किंवा कावळ्याला हा नैवेद्य द्यायचा आहे. ही सेवा उद्या आपल्याकडे हवन करताना स्पेशली पितरांची सेवा करून घेणार आहे, कारण उद्या मौनी अमावस्या आहे. मौनी अमावस्या ही पितरांची सेवेसाठी खूप जास्त महत्व असतं. मला वर्षभर नाही जमत ताई प्रत्येक अमावस्येला नैवेद्य बनवा ठेवा. पौष अमावस्येला सेवा केली तरी वर्षभरच्या अमावस्येचं पुण्य हे आपल्याला प्राप्त होत असतं. सोपं केलंय की देवाने आपल्यासाठी प्रत्येक गोष्ट प्रत्येक अमावस्येला नाही केलं, फक्त पौष अमावस्येला या आणि इथे सेवेला सहभागी व्हा. त्याच्यासाठी जर मुख्य तुम्हाला बसायचं असेल तर 500 रुपये आपण घेतो, बाजूला बसायचं असेल 100 रुपये घेतो. त्याच्या पलीकडची एक ऑफर मी नेहमी देते, नाही पैसे मठामध्ये या, सेवेला बसा. नेहमी सांगते पैसे 100 रुपये याच्यासाठी घेतले जातात की तुम्ही जेव्हा आपण एखादी गोष्ट देतो तेव्हा आपल्याला त्याचं फळ मिळतं. पण महाराजांना प्रार्थना करा, महाराज मी 100 रुपये सुद्धा देऊ शकत नाही, हे महाराजांचं घर आहे, इथून तुम्हाला कोणीही बाहेर काढणार नाही. फक्त खूप मनापासून रिक्वेस्ट आहे, उद्या सकाळी जे 9 वाजता हवन चालू होणार आहे त्या हवनाला या आणि आपल्या पितरांसाठी दान आणि तर्पण करा. ब्राह्मणांना कमीत कमी जे गुरुजी येतात ना, ब्राह्मणांना दान केल्याचं पुण्य हे खूप जास्त आहे. तर 11 रुपये त्यांना आपली पूजा झाली ना, 11 रुपये, 5 रुपये, अगदी नाही तर 1.25 रुपये का होईना, किंवा तांदूळ डाळ असा शिदा पण देतात ब्राह्मणांना, तर काहीतरी त्यांना दान द्यायचंय, पण उद्याचं हवन चुकवायचं नाहीये.
आपण अमावस्या म्हटल्यानंतर खूप घाबरून जातो, कारण पिक्चरमध्ये काय सीन असतं ना, अमावस्या की काली रात थी. पण अमावस्या बघा, लक्ष्मीपूजन आपण कधी करतो? अमावस्येच्या दिवशी करतो. जसं चतुर्थी ही गणपतीची देवता आहे आणि महाशिवरात्र आहे किंवा प्रत्येक महिन्यात एक शिवरात्र येते, तर ती कोणाची असते? शंकराची असते. अष्टमी कोणाची असते? देवीची असते. तर अमावस्येची मुख्य देवता हे पित्र असतात. त्या दिवशी बघा त्यांचा जोर जास्त असतो, त्यांना आपल्याकडनं काहीतरी पाहिजे असतं. आणि जर आपण एवढीशी वाटीभर खीर एक महिन्यातनं जर त्यांना देऊ शकलो नाही, तर जेव्हा ही अमावस्या संपते संध्याकाळच्या वेळी स्पेशली, ते हे पित्र रुष्ट होऊन जातात. मी तुमच्या घरी आली आहे, वाट बघते की मला जेवायला द्याल, तुम्ही जेवताय, सगळं करताय, मी हॉलमध्ये बसले. जीव कोणाचं पण बघा, साधा प्रसाद आपल्याला इथं मिळाला नाही जो पाहिजे, तर जीव आपला कसा तळमळतो म्हणतो ना, तसेच ते पित्र दिवसभर वाट बघत असतात आणि आपण एक साधा खिरीचा नैवेद्य दिला नाही तर ते रुष्ट होता आणि जाताना शाप देतात. मग आपण पत्रिका घेऊन येतो, काही काही चांगलंच होत नाही, बरकतच होत नाहीये घरामध्ये, कटकटी आहे, भांडणं. वर्षभर प्रत्येक अमावस्याला पित्रांसाठी एक वाटीभर खीर करा. जे गेले आहेत त्यांची नावं घ्या, फोटो असतील तर फोटो. एवढं करून आपण आपल्या आई वडील आजी आजोबांसाठी, ज्यांच्यामुळे हा माझा देह आहे, हे माझं रंग रूप रक्त आहे, त्यांच्यासाठी वाटीभर, त्या माऊलीने आपल्याला 9 महिने पोटात धरलेलं आहे, दूध पाजलं आहे, आणि एक वाटीभर खीर आपण आपल्या पूर्वजांना, मी नेहमी म्हणते मला पित्र हा शब्द आवडत नाही, पूर्वज ज्यांच्यामुळे, because of them, त्यांच्यामुळे मी आहे, त्यांना वाटीभर खीर देणं हे द्यावीच. कारण की जोपर्यंत पित्र संतुष्ट होत नाही, आपले गुरु आपल्या कार्यामध्ये हात घालत नाही. मग आपण कितीही आरतीला या, कितीही स्वामींची सेवा करा, स्वामी म्हणतील आधी तिकडून सही घेऊन ये की तुझे पित्र शांत आहे, मग मी तो पेपर पुढे घेतोय. असं हे शास्त्र आहे. त्यामुळे प्रयत्न करा प्रत्येक अमावस्येला सकाळी सकाळी खीर भात असतो तो मिक्सरमध्ये फिरवायचा, थोडा खोबरं टाकायचं, दूध टाकून उकळी आणली तर आणि त्यांना द्यायचंय. आणि नंतर खिडकीमध्ये कावळे वगैरे येत असतील, सवय लावा. त्या दिवशी कावळ्याची वाट बघू नका. रोज पहिली पोळी ही गाईसाठी, एक तुकडा कावळ्यासाठी, एक चिमणीसाठी केलं ना, तर जेव्हा अमावस्या असेल ना, तो कावळा पहिल्यांदा आपल्या घरी येईल. ताई गाय रोज नसते, पहिली पोळी कोणाला देऊ? मी मागेही सांगितलं की एक तो जो पैसे सेव्हिंग बॉक्स असतो ना, 5 रुपयाला मार्केटमध्ये मिळतो. पूजा झाली की 1 रुपया घ्यायचा गाईच्या नावाने, त्या डब्यात टाका. इथे आसूडगावला एक गोशाळा आहे जिथे बस स्टॉपच्या मागे खोपोलीला मी आठवड्यातनं एकदा जाते. माझ्याकडे तुम्ही ते पैसे दिले, अतिशय पुण्य. हे शनीचं वर्ष आहे, गाईला हिरवा चारा दान करा. त्यामुळे तिच्यासाठी एक, कावळ्यासाठी एक, कुत्र्यासाठी एक, अशा पद्धतीने माझ्याकडे आपली ज्या पत्रिका बघतात ना त्या ताई आहेत ना, माझी गुरु बहीण आहे, रोज स्वतः नॉनव्हेज खात नाही, मीही खात नाही, पण 10 किलो चिकन असतं आमच्या दारामध्ये, 10 किलो तांदळाचा असा भला मोठा भात शिजवला जातो आणि यूज अँड थ्रोच्या डब्यामध्ये प्रत्येक डब्बे भरून सकाळी 3 तासाचा तिचा कार्यक्रम असतो. गुरुद्वारापासून SBI बँकेकडे सगळ्या कुत्र्यांना डब्बा भरून भरून ती खाऊ घालत असते. जेव्हा या प्राण्यांना मी देणार आहे, कुत्रा कोण आहे? महाराजांच्या बाजूचे वेद आहे, श्वान आहे, तर जेव्हा मी सामाजिक प्राणी एक कुत्र्यासाठी देणं माझी जबाबदारी आहे, कावळ्यासाठी, चिमणीसाठी वाटीभर उन्हाळ्याचे दिवस आहे, आपल्याला पाणी नाहीये, जीव तडफडतो, त्या पक्ष्यांना बोलता येतं का पाणी नाही, तर माझ्या खिडकीमध्ये एक पोळी आपल्या त्या रेलिंगवर टाकून ठेवा, वाटीभर पाणी ठेवा. बघा दिवसभर चिमण्या चिवचिव चिवचिव करत येतात आणि त्या पाणी पितात. ज्याच्या दारामध्ये हे पक्षी प्राणी असतात ना, पूर्वीचे जे साधू संतांचे आश्रम असायचे तिथे वाघही असायचा, हरिणही असायचा, कारण त्यांचा आत्मा आणि तो एकत्र झालेला असतो. जेव्हा ह्या चिमणीचा आवाज तुम्ही ऐकाल ना, तुम्हाला अतिशय प्रसन्न वाटेल. त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी एक घास काढायचा. आपले जे अमावस्येचे उपाय आहे ते पटकन सांगते. पहिला उंबराचा जो उपाय आहे पुन्हा पुन्हा सांगते, रोज उंबरा धुवायचा नाही. उंबरा कोण आहे? उंबरा ही लक्ष्मी आहे. त्या लक्ष्मीला फक्त शनिवारी आणि अमावस्येच्या दिवशी स्वच्छ पाण्याने धुवायचंय. त्यानंतर गोमूत्र आणि हळदीचा लेप तयार करायचा आहे. तो गोळा पहिल्या ठिकाणी ठेवायचा आहे, 3 बोटं घ्यायची आणि एकदाच फक्त डावीकडनं, म्हणजे मी बाहेर उभी आहे तर ह्या बाजूकडनं ह्या बाजूकडे, म्हणजे डावीकडनं उजवीकडे तो उंबऱ्यावर एकदाच, पुन्हा पुन्हा उलटा हात फिरवायचा नाहीये. धूप आपल्या मठामध्ये कोळशाचे धूप मिळतात, त्या कोळशाचे कोण प्रज्वलित करायचे आणि पिवळी मोहरी ही निगेटिव्हिटी काढते. कोण कोण कोळशाचे धूप घरामध्ये करतात? बऱ्यापैकी संख्या आहे, पण बाकीच्या लोकांचं बघून वाईट वाटतं की फक्त ऐकायचं आणि जर मग आपण हे केलं नाही तर आपल्याला रिझल्ट कसे मिळणार आहे. प्रयत्न करा. धूपाचा व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर आहे, तो धूप करायचा आहे. 1 तास तो एवढासा धूप चालतो. आरती मला धूप दे ना, 1 तास चालतो. त्याच्यामध्ये मोहरी टाकायच्या, 1 मिनिटाने परत जळून बाहेर पडतात. अशा पद्धतीने 1 तास घरामध्ये काचेसारखी प्रसन्नता, एकदम क्लिअर वातावरण दिसतं. तिसरा उपाय आहे कुलदेवतेचा नारळ, जो आपण देवासमोर कलश ठेवतो.
ओपन करून दे नाही. जो कलश ठेवतो, मागे मी सांगितलं होतं की आता मी काल खोपोलीचा समाधी सोहळा होता, तिथून मला श्रीफळ मिळाले, की मी स्वच्छ धुवून कुलदेवतेच्या नावाने ठेवलंय, पण मी ते दर महिन्याला बदलू शकते. प्रत्येक अमावस्येला आधीचा नारळ काढायचा, फोडायचा, प्रसाद म्हणून खायचा आणि अमावस्येच्या दिवशी दुसरं श्रीफळ त्याच्यामध्ये ठेवायचंय. हे कुलदेवतेची सेवा झाली. दुसरी सेवा म्हणजे अमावस्येच्या दिवशी न चुकता आपल्या कुलदेवतेची ओटी देवघरामध्ये भरायची. हे पण किती छान आहे ना, मॅचिंग ब्लाऊज पीस मला एखाद्या साडीवर आणायचे, देवीच्या नावाने भरायचे, परत आपल्यालाच ते ब्लाऊज, म्हणजे काहीही नुकसान नाही. तांदूळ परत मलाच मिळणार आहे आणि ब्लाऊज पीस सुद्धा मलाच मिळणार आहे. त्यामुळे प्रत्येक अमावस्येला आपल्या कुलदेवतेच्या नावाने ओटी भरायची आहे. त्या दिवशी केस कापायचं नाहीये. आपले पित्रे, आपले पूर्वज आहे, त्या दिवशी ते खाली आले आहेत थोडेसे आणि आपण नख कापले, केस कापले, अशा गोष्टी त्या दिवशी करायच्या नाहीये. कोहळा ठेवायचा आहे दारात. कोणी ब्लॅक मॅजिक केलं, वाईट दृष्ट लागली तर तो कोहळा फुटतो. अशा वेळेस ज्या दिवशी फुटेल त्या दिवशी आणायचा आहे. आणि दार, समजा हे माझ्या घराचं प्रवेशद्वार आहे, तर आत गेल्यानंतर एक काच, एखादी फळी लावून घ्या, कपड्यामध्ये नाही. कुठलीही पूजा कोहळ्याची करायची नाही. नाहीतर युट्यूबवर दाखवता स्वस्तिक काढा, पूजा करा, काहीही करायचं नाहीये. फक्त तो कोहळा आणायचा आणि ठेवायचा आहे. तुम्हीच ऑब्झर्व कराल की जर तुमच्या घरात खूप निगेटिव्हिटी असेल, हळूहळू हळू तो वाळतो पटकन. कोणाकोणाचा वर्षभरही वाळत नाही आणि काही संकट आलं तर फुटून रक्तासारखं पाणी त्याच्यातनं बाहेर येतं. त्यामुळे हा कोहळा आत बांधायचा आहे. दुसरा म्हणजे गुरुपौर्णिमेला महाराजांचं श्रीफळ नेलंय, ते तिथे बांधायचं आहे. कर्पूर होम मी मागच्या वेळेस सांगितलं होतं. एक नारळ घ्यायचे, ओलं करायचंय, 7 कापराच्या वड्या घ्यायच्या आणि त्याच्यावर ठेवायच्या आहे आणि घराच्या उजवीकडनं सगळ्या भिंतीकडे, आपण होळीला करतो ना तसं पूर्ण घरात फिरायचं आहे आणि पुन्हा देवघरात ठेवायचं आहे. याला कर्पूर होम म्हणतात. मी तेव्हा एक सांगितलं होतं की त्याच्या वेळेस एक प्रभावी मंत्र आहे, पण तो मी इथे लिहिला नाहीये. मला वैयक्तिक व्हॉट्सअप करायचंय की ताई तो कर्पूर होम करायचा आहे. खूप सारी निगेटिव्हिटी, खूप निगेटिव्हिटी असेल तर पहिल्याच दिवशी तुमचा नारळ तडकन फुटून जातो, त्यातलं पाणी बाहेर येतं. अशा विविध प्रयोग जेव्हा करणार आहोत तेव्हा त्याचे काय रिझल्ट्स येतात हे आपल्याला करणार आहे, पण त्याच्या आधी आपल्याला ती गोष्ट करायची आहे. कुठलंही बंधन नाहीये, कंपल्शन नाहीये. त्याच्या पुढची गोष्ट गॅसची स्वच्छता. आपण रोज गॅस, ओटा सगळं आवरत असतो, पण पौर्णिमेच्या, सॉरी माफ करा, अमावस्येच्या दिवशी स्पेशली सकाळचे 2 तास घर स्वच्छ, सगळी जाळं काढा, मुख्य दरवाजा, गॅसच्या सगळ्या टाईल्स सगळं जरा जास्त स्वच्छ करा. आंघोळ झाल्यानंतर पुन्हा एकदा ओटा पुसायचा आहे आणि ज्या ओट्याच्या समोरची भिंत आहे त्याच्यावरती हळद, दूध आणि केशर याच्याने त्या टाईल्सवर स्वस्तिक काढायचं आहे. आणि मी मागे सांगितलं होतं की मोहरीचं तेल आपण महाराष्ट्रीयन माणसं वापरत नाही, पण ते मोहरीचं तेल अर्धा अर्धा लिटर आणून ठेवायचं आहे.
गॅसवर पंतीमध्ये, दिव्यात नाही, तो दिवा लावायचा आहे. एक पाण्याचा तांब्या भरायचा आहे, त्याच्यावरती डिश ठेवायची आणि हा दिवा काळजीपूर्वक लावा, कारण बाजूला गॅस आहे. अशा पद्धतीने अमावस्येच्या दिवशी पूजा करायची आहे. आणखीन मलाच एक मनात सुचलं की आपल्याकडे अन्नपूर्णा माता असते, आपण ती देवघरात ठेवतो, पण आपलं किचन सुद्धा बघा, पैशापासून आपण अन्न बनवतो, ते पण देव आहे. एक कोपरा छान बनवा आणि तिथे एका वाटीत तांदूळ ठेवा आणि ही अन्नपूर्णा माता मी सांगते म्हणून देव किचनमध्ये ठेवा. जेव्हा तुम्ही किचनमध्ये समोर अन्नपूर्णा माता आहे, तुम्ही जेवण बनवताय, बघा एक कनेक्शन तयार होईल की देवी माझ्याकडे बघते, त्या अन्नावर तिची नजर जाणार आहे. त्यामुळे प्रयत्न करा, 22 तारखेला गुरुपुष्यामृत योग आहे, त्या दिवशी ही अन्नपूर्णा माता अरे म्हणजे जसं आपली टीचर बसल्यावर आपण कसं इथे कसं आपण नीट बघतोय ना, ताई बघताय, त्यामुळे जरा नीट बसा, हो हो बोला. तेव्हा तशी अन्नपूर्णा माता गॅसवर राहणार आहे. एक तर नॉनव्हेज बनवताना घाबरणार, बापरे इथेच येऊन बसली, आता हे कापायचं कसं आणि शिजवायचं कसं, मजा करते. तर त्या देवीची दृष्टी तुमच्या अन्नावर राहणार आहे. तर हा करा छान एक छोटंसं, एक छोटे चौरंग मिळतात, त्याच्यावर छान ह्या देवीला बसवा. त्यानंतर लादी पुसताना मीठ, खडे मीठ टाकायचं आहे आठवड्यातनं एकदा, शनिवारचं आणि अमावस्येच्या दिवशी. थोडीशी हळद टाका आणि कडीलिंबाचे पानं आणा, चहासारखे उकळवा. एका बाटलीमध्ये हा कडीलिंबाचा रस भरून ठेवा आणि शनिवारी लादी पुसताना, म्हणजे एका बाटलीत जसं फिनेल असतं ना, हळद, खडे मीठ आणि कडीलिंबाच्या पानांचा अर्क हा सगळा बनवून ठेवा आणि त्याला होल करा आणि लादी पुसताना हे टाका. घरातली सगळी निगेटिव्हिटी निघून जाते. मागे मी उपाय सांगितलं होतं की गंगाजलाची मोठी बाटली मिळते, नसेल मिळत माझ्याकडे 2-3 बॉक्स घरी पडले, सांगा ताई आम्हाला द्या, वाशीहून आणून द्या, गोसावी काका अरेंज करतील. तर त्या गंगाजलाची पण सवय लावा. सकाळी उठलं ना घरामध्ये सगळीकडे जे गंगाजलाच्या स्नानाने सगळे पाप नष्ट होतात, तर घरामध्ये शिंपडल्यानंतर प्यायच्या पाण्यामध्ये 4 थेंब जेव्हा तुम्ही टाकणार आहात तर तुमचा पूर्ण हंडा हे गंगाजल होणार आहे. मुरारी बापू जे कथा करतात ना, तर ते जेवण फक्त गंगाजलमध्ये शिजवलेलं जेवण खातात. मग मी पण तसंच खाणार आहे. माझ्या हंड्यामध्ये मी रोज झाकण भरून गंगाजल टाकणार आहे. माझा पूर्ण हंडा गंगाजल, ज्याच्या स्नानाने पवित्र होतं ते गंगाजल पोटात गेल्यानंतर केवढे पवित्र होणार आहे. हे उपाय करायचा प्रयत्न करायचा आहे. त्याच्यानंतरचा भीमसेनी कापूर आपल्या मठामध्ये विकायला आहे, त्या गोळ्यांचा कापूर नाही हं, तर तो घरामध्ये समजा माझं घर हे चौकोनी आहे ना, तर चारही कोपऱ्याला एक एक बाटल्या घ्यायच्या आहे, त्याच्यामध्ये किंवा वाटी घ्यायची आणि भीमसेनी कापूर घराच्या म्हणजे हॉलमध्ये, किचनमध्ये, बेडरूममध्ये आणि एखादा आणखी रूममध्ये, कुठल्याही तुमच्या 2 खोलींचं घर जरी असेल तर चारही कोपऱ्यांना वाटी भरून भरून हे खर्च नक्की करा घरासाठी, हा कापूर भरून ठेवायचा आहे. त्याचा पुढचा उपाय आहे टॉयलेटमध्ये पूर्वी कसं होतं ना, घराच्या बाहेर आपण वॉशरूमला जायचो, त्यामुळे ती निगेटिव्हिटी यायची नाही. पण आता घरातच एका भिंतीच्या बाजूला किचन आहे आणि एका भिंतीच्या बाजूला टॉयलेट आहे. केवढी मोठी निगेटिव्हिटी आहे. काचेचे बाउल घ्यायचे, खडे मीठ एक बाटली भरून ठेवायचंच, त्याच्यामध्ये पूर्ण सपाट वाटी भरून खडे मीठ ठेवायचंय आणि टॉयलेटच्या खिडकीमध्ये एकत्र असेल तर आणखीन दोष वाढतो. वास्तुशास्त्राचा विषय मी 1-2 आठवड्यानंतर घेते. खिडकीमध्ये हे खडे मीठ ठेवा. प्रत्येक शनिवारी ही मिठाची वाटी धरायची आहे आणि टॉयलेट असतं ना त्या भांड्यात टाकायचं आहे. पुन्हा धुवायची आणि दुसरं मीठ भरून ठेवायचंय. अमावस्या आणि शनिवारी हे मीठ बदलायचं आहे. हॉटेलमध्ये आणि परान्न अमावस्येच्या दिवशी खायचं नाही. हॉटेलमधलं जेवण आपण भेंडी आणतो, 10 वेळा धुवून पुसून घेतो. हॉटेलमधले भाज्या धुवत नाही, फळं धुवत नाही, त्यामुळे हॉटेलमधलं जेवण खायचं नाहीये आणि परान्न खायचं नाही. हा खूप महत्वाचा नियम आहे. मी नॉनव्हेज खात नाही, मी प्रत्येक अन्न देवाला देते, पण मी ज्याच्या घरी जेवायला जाते त्याच्या घरात गॅसवर जर नॉनव्हेज बनवलं जात असेल, वाईट विचारांचा, वाईट पद्धतीने पैसे कमवले असतील, तेव्हा तर ते मी अन्न खाणार आहे, मला दोष लागणार आहे. आणि महिनाभरात मी जेवढी सेवा केली आहे ती सेवा, ते पुण्य त्याला मिळणार आहे आणि त्याचे दोष मला मिळणार आहे. त्यामुळे शक्यतो परान्न खायचं नाही. पण एखाद्या ठिकाणी आपण नाही म्हणूच शकत नाही. आज कुठेतरी लग्नालाच गेले, खावं लागतंय, काय करायचंय? कधी पण कुठेही बाहेर जेवायला गेलो, हॉटेलमध्ये चहा घेतोय, अन्नावर दोन्ही हात ठेवायचे, गायत्री मंत्र म्हणायचंय. ताई आम्हाला गायत्री मंत्र नाही म्हणतायत, श्री स्वामी समर्थ म्हणतायत ना, हात ठेवायचं श्री स्वामी समर्थ असं करून बघा, तुम्हाला हातातनं काहीतरी जाताना वाटेल आणि मनामध्ये विचार करायचा आहे, हे जेवण मी स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि प्रसाद म्हणून खाते, त्यातले सगळे दोष निघून जाणारे. प्रयत्न करायचे, नॉनव्हेज खायचं नाही आहे.